एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, हा प्रश्न स्पीड, डिस्टन्स आणि टाइम याच्यावर आधारित प्रश्न आहे, म्हणजेच हा रेल्वेचा प्रश्न आहे. ठीक आहे, वेळ, अंतर आणि वेग. बघा मित्रांनो, जर हा व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही आधी आपण type one, type two, type three, ठीक आहे, हे व्हिडिओ जर बघितले नसतील, अजून एक व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये मी किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदमध्ये कन्व्हर्जन आणि मीटर प्रति सेकंदचं किलोमीटर प्रति तासामध्ये वेगाचं कन्व्हर्जन जे घेतलेलं आहे ते व्हिडिओ जर बघितले नसतील तर आधी ते बघा, जेणेकरून हा व्हिडिओ अजून सोपा वाटेल तुम्हाला. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, थंबनेल पण दाखवून देतो मी. त्या व्हिडिओमध्ये असा थंबनेल दिला होता की एक ट्रेन काढलेली आहे, वेग बरोबर अंतर भागेला वेळ, आणि असा मनुष्य, सिग्नल आणि झाड आहे. ठीक आहे, तर तो आपला व्हिडिओ बघून घ्या आधी. बघा प्रश्न काय दिला मित्रांनो, एक रेल्वे बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने, वेगाने म्हणजे ही काय झाली, स्पीड झाली मित्रांनो, seventy two kilometre per hour. ठीक आहे, ही काय झाली मित्रांनो, स्पीड. एका खांबाला वीस सेकंदात ओलांडते, वीस सेकंद. ठीक आहे, वीस सेकंद म्हणजे दिलेला हा वेळ आहे. ठीक आहे, टी बरोबर वीस आणि सेव्हन्टी टू किलोमीटर प्रति तास म्हणजे काय झाली मित्रांनो, स्पीड. तर स्पीडसाठी एस घेतला. तर ट्रेनची लांबी किती? बघा बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटते नॉर्मल हा स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम, या फॉर्म्युल्याने हे गणित सॉल्व्ह होते. सिंपल गोष्ट आहे. काय विचारलेलं आहे, तर ट्रेनची लांबी विचारला. तर ट्रेनची लांबी काय आहे मित्रांनो, हे डिस्टन्सच्या ऐवजी ट्रेनची लांबी भेटेल. तर तुम्ही काय कराल, स्पीड गुणेला टाइम कराल. हा स्पीड हा भागेला टी होता म्हणजे टाइम होता, तर याला गुणेला झाला. ठीक आहे, म्हणजेच काय भेटेल मित्रांनो, डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजेच काय झालं, ट्रेनची लांबी झाली. ठीक आहे, हे सोपं आहे की नाही सॉल्व्ह करायला? पण मित्रांनो लक्षात घ्या, मी जेव्हा तुम्हाला शिकवलं हे अगदी सोपं गणित आहे. नेहमी नेहमी हे सेम सोपं गणित येणार असं गरजेचं नाहीये. म्हणून मी तुम्हाला मी सांगितलेल्या पद्धतीने एक सूत्र सांगितलं होतं. ते सूत्र काय होतं मित्रांनो, त्या सूत्रानुसार आपण सॉल्व्ह करू. याने सुद्धा सॉल्व्ह होते की सरळ सरळ हा वेळ गुणेला स्पीड केलं तर आपलं उत्तर येणार. पण कधी येणार, जेव्हा हे किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदमध्ये कराल, कारण की इथे सुद्धा सेकंदमध्ये आहे तर आपल्याला हे मीटर प्रति सेकंदमध्ये लागेल. किंवा जर हे किलोमीटर प्रति तास असंच ठेवलं तर तुम्हाला ह्या सेकंदचं कन्व्हर्जन कशात करावं लागेल, तासामध्ये. समजलं का? हे ज्यांना येत नाही बेसिक गोष्टी तर तुम्हाला पहिले बेसिक्स क्लिअर करावे लागतील. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना ठीकठाक नॉलेज आहे त्यांना आरामात समजेल. ठीक आहे, व्हिडिओमध्ये. तर बघा मी या सूत्रांनी नाही सॉल्व्ह करताय, सूत्र हे लागते बरोबर आहे. ठीक आहे, पण मी जे सूत्र एक्सप्लेन केलं होतं या थंबनेलवाल्या व्हिडिओमध्ये त्या पद्धतीत सांगेल, जेणेकरून तुम्हाला सोपं तर गणित जमेलच, पण तुम्हाला प्रत्येक कठीण गणित सुद्धा जमेल. समजलं का? तर ते सूत्र काय ते मित्रांनो, एस वन एस टू घेतलं होतं मी आणि त्यांच्या मधात बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह होतं. स्पीड बरोबर डिस्टन्स अपॉन टाइम. तर डिस्टन्सच्या ऐवजी डी वन डी टू घेतलं होतं आणि त्यांची नेहमी बेरीज असते. भागेला काय होतं मित्रांनो, टाइम. आता लक्षात घ्या, इथे काय म्हटलंय, एक खांबाला, खांब म्हणजे मित्रांनो नॉर्मल सिग्नल, असं खंबा दिलेला आहे, एक खांब दिलेला आहे, इथे सिग्नल आहे तर तिथे खांब आहे नॉर्मल, म्हणजे एक नॉर्मल असा खांब आहे ज्याला लांबी असते का मित्रांनो, हा जो खांब आहे याला अशी लांबी राहणार आहे का? असं काही नाही राहणार आहे, निग्लिजिबल राहणार आहे रेल्वेच्या कंपॅरिझनमध्ये. समजलं? तर आपण काय करू, इथे खांबाची जी लांबी आहे डी टू काय घेणार आहे मित्रांनो, झिरो. समजलं? तर डी वन अधिक झिरो म्हणजेच काय भेटणार आहे इथे आपल्याला मित्रांनो, सरळ सरळ डी वनच भेटेल. ठीक आहे. इथे ट्रेनची लांबी सेकंदात वीस सेकंदात म्हटलेलं आहे, म्हणजेच वेळ दिलेला आहे. त्यानंतर रेल्वेची लांबी दिलेली आहे का याच्यात? नाही. तर हा डी वन काय केलेला आहे मित्रांनो, विचारलेला आहे. डी वन काय असते, रेल्वेची लांबी. मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं होतं की डी वन काय असते, रेल्वेची लांबी. समजलं का? ज्यांनी तो व्हिडिओ बघितला असेल त्यांना समजेल. S one plus S two, तर आता एस वन आणि एस टू काय असते मित्रांनो, या याच्यामध्ये एस वन म्हणजे रेल्वेची स्पीड होती, एस टू म्हणजे काय होती मित्रांनो, रेल्वेच्या ऐवजी हा व्यक्ती, सिग्नल, खांब किंवा झाड यांची काय होती स्पीड. तर यांना स्पीड असते का मित्रांनो, स्पीड नसते. तर स्पीड नसतेचा अर्थ काय असते, झिरो. ठीक आहे. तर आपण काय कन्सिडर करतो, एस टूच्या ऐवजी झिरो. तर एस वन अधिक झिरो करा किंवा एस वन वजा झिरो करा, तर काही फरक पडेल का? तर इथे काय भेटेल मित्रांनो आपल्याला, एस वन बरोबर डी वन भागेला टी. समजलं का? बरेच विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ बघत असताना असं वाटेल की सर किती सिंपल गणिताचा सिंपल फॉर्म्युला आहे, टाइम गुणेला स्पीड बरोबर डिस्टन्स, त्याला तुम्ही कॉम्प्लिकेटेड केलं, कॉम्प्लिकेट केलं, असं नाही आहे. तुम्हाला जेव्हा कठीण गणित येणार ना ते तुम्हाला एवढं सिंपल फॉर्म्युल्यानी जमणार नाही. समजलं का? मी सांगून राहिलो तुम्हाला, इतक्या सिंपल फॉर्म्युल्यानी ते गणित नाही जमत, जे थोडे लेवल जास्त असते त्या गणितांची. ठीक आहे. प्लॅटफॉर्म, रेल्वे, रेल्वे, रेल्वे एकाच डायरेक्शनने चालले, विरुद्ध डायरेक्शनने चालले, ते गणित सिंपल फॉर्म्युल्यानी नाही जमणार तुम्हाला. समजलं का? म्हणून या पद्धतीने जाणं गरजेचं आहे. तर आता इथे स्पीड वन काय, रेल्वे, ही जी रेल्वे आहे त्याची गती दिलेली आहे, म्हणजे वेग दिलेला आहे. तर आपण इथे काय केलं मित्रांनो, बहात्तर घेतला. लक्षात घ्या, हे किलोमीटर प्रति तासामध्ये आहे आणि हा वेळ जो आहे, टाइम जो दिलाय तो कशात दिलाय मित्रांनो, वीस, हे सेकंदमध्ये दिलाय. लक्षात घ्या, हे हे वेगवेगळं आहे, आपल्याला युनिट्सचं कन्व्हर्जन करावं लागेल. युनिट म्हणजेच एकक, हे हे एकक आणि हे एकक चालणार नाही, दोनपैकी एक चेंज करावं लागेल. आणि आपल्याला विचारलेलं काय, डिस्टन्स वन म्हणजेच काय मित्रांनो, डी वन म्हणजे काय झालं, डी वन झाली रेल्वेची लांबी. ठीक आहे, सेकंदात ट्रेनची लांबी विचारलेला आपल्याला. ठीक आहे, तर बघा आता मित्रांनो S two D seventy two गुणेला, लक्षात घ्या, हे भागेला वीस होते ना, तर मी इकडे काय केलं, गुणेला वीस. ठीक आहे, तर काय झालं, डी वन बरोबर सेव्हन्टी टू गुणेला वीस. पण विसरू नका, इथे दोन पैकी एकाला कन्वर्ट करायचं बाकी आहे. तर कन्वर्ट करायचं सोपं काय मित्रांनो, लक्षात घ्या, ऑप्शन्स बघावे लागतील त्याच्यासाठी. ऑप्शन्स मध्ये काय दिलं, इथे मीटरमध्ये लांबी दिलेली आहे, मीटरमध्ये आहे, मीटरमध्ये दिलेली आहे म्हणजेच आपल्याला हे जे दिलेलं आहे ना वेग किलोमीटर प्रति तास, याला कन्वर्ट करावं लागेल. लॉजिक समजलं का? सेकंदमध्ये वेळ दिलेला आहे, इथे सेकंदमध्ये वेळ दिलेला आहे. ठीक आहे, आणि स्पीड जी दिलेली आहे किलोमीटर प्रति तास, तर आपल्याला ह्या ऑप्शन्सवरनं डिसाईड करावं लागेल कन्वर्ट कशाला करायचं आहे, वेळेला कन्वर्ट करायचं आहे सेकंदच्या तासामध्ये किंवा किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं आहे. तर ह्या ऑप्शनमध्ये मीटर दिलेलं आहे म्हणजेच आपल्याला याला कन्वर्ट करावं लागेल. तर मी एका व्हिडिओमध्ये लास्ट समजावून सांगितलेलं आहे की किलोमीटर प्रति तासाचं, लक्षात घ्या, किलोमीटर पर अवरचं कन्व्हर्जन मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असेल तर मोठ्यामधून लहानमध्ये चाललो तर आपण कशाने गुणत असतो, पाच छेद अठराने गुणत असतो. तर आता काय करावं लागेल, हे जे बहात्तर होते मित्रांनो, या बहात्तरला पाच छेद अठराने जर गुणलं, लक्षात घ्या बहात्तरला हे जे स्पीड दिलेली आहे याला पाच छेद अठराने गुणलं तर आता हे कशात आलं, हे झालं पूर्ण मीटर प्रति सेकंदमध्ये. समजलं का? आता हे झालं मीटर प्रति सेकंदमध्ये. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला डिस्टन्स कशात भेटेल मित्रांनो, मीटरमध्ये. फक्त आता उरलं काय या गणितामध्ये, कॅल्क्युलेशन हा भाग तुम्हाला जमला पाहिजे. जर तुम्हाला कॅल्क्युलेशन्स आता जमले तर तुमचं उत्तर येणार आहे. तर बघा मित्रांनो, आता लक्षात घ्या, मागच्या अजून एका व्हिडिओमध्ये कन्व्हर्जनमध्ये मी एक्सप्लेन केलं होतं. काय एक्सप्लेन केलं होतं मित्रांनो तुम्हाला, की अठराचा भाग जर द्यायचा आहे, अठराचा जर भाग द्यायचा आहे तुम्हाला, एक मिनिट, हा अठराचा जर भाग द्यायचा आहे, हे कर्सर चालत नव्हतं म्हणून थांबावं लागलं. अठराचा जर भाग द्यायचा असेल तर तुम्हाला अठराचा पाढा आला पाहिजे, किंवा अठराचा जर पाढा येत नसेल तर मी तुम्हाला एक पद्धत सांगितली होती, ट्रिक समजू शकता तुम्ही याला. इथे कशाला एकक स्थानावर आठ आहे, तर तुम्ही काय करू शकता, आठचा पाढा नॉर्मली सगळ्यांना येते, तर आठचा गुणाकार अशा एखाद्या संख्येसोबत झाला पाहिजे की त्याचा गुणाकार आल्यानंतर, लक्षात घ्या, त्याचा गुणाकार आल्यानंतर जे पण उत्तर येणार त्याचं एकक स्थान इथलं एकक स्थान सेम येणार. ठीक आहे, तर आठ कितीचा गुणाकार केला तर इथे येते आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक एट फोरचा थर्टी टू, बघा बत्तीस आले. तर इथे एकक स्थानावर काय आली मित्रांनो, दोन, आणि इथे एकक स्थानावर काय दोन आहे. म्हणजेच जर तुम्हाला अठराचा पाढा येत नसेल तर इथे आठच्या गुणाकार केल्यानंतर आठ चोक बत्तीस आले ना, म्हणजेच अठराचा अठरा चोक बहात्तर यायला पाहिजे. तुम्हाला पाढा येत असणाऱ्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाहीये, ज्यांना पाढे येत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे. एकक स्थानाच्यामुळे एकक स्थान चेक केलं मी, समजलं का? हे झालं एक लॉजिक कन्सेप्ट. तर अठरा चोक बहात्तर झाले. तर आता उरलं काय मित्रांनो, पाच गुणेला चार गुणेला वीस, पाच गुणेला चार गुणेला वीसच्या काय आले, पाच चोक किती आले मित्रांनो, पाच चोक वीस आणि गुणेला वीस बरोबर काय आलं मित्रांनो, डी वन. तर दोन गुणेला दोन चार आणि हे दोन शून्य जसेच्या तसे, हे आलं डी वन. तर हे कशात भेटले मित्रांनो, हे मीटरमध्ये भेटले. हे कशात भेटले मित्रांनो, मीटरमध्ये. तर इथे दिसते का कोणता ऑप्शन, ऑप्शन आहे सी. समजलं का? काही विद्यार्थ्यांना वाटेल की मी खूप लेंदी पद्धतीने समजावून सांगत आहे, जसे जसे तुम्ही पुढचे व्हिडिओज बघाल ना तुम्हाला लक्षात येणार आहे ही हा सगळ्यात सोपा गणित होतंय, हे सगळ्यात सोपं गणित होतं. प्रत्येक परीक्षेमध्ये इतकं सोपं गणित विचारलं नाही जात, समजलं का? तर तुम्ही इतकं सिंपल कन्सिडर नका करू की स्पीड गुणिले टाइम बरोबर डिस्टन्स, समजलं का? नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील.